तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओत तुमका बघूक मिळणार हा पूर्वीपार चालत इलेली गावपळण आणि ही गावपळण असा आचरा गावची. तर या व्हिडिओमध्ये सगळे तुमचे डाऊट क्लिअर होतले की गावपळण म्हणजे काय असता, ती कशाक केली जाता आणि त्याच्या मागचे तथ्य मिथ्य सगळा काय हा आता तुमका ह्याच व्हिडिओत बघूक गावतला. त्याच्यामुळे व्हिडिओ खंय स्किप करू नको. आता जी जी लोकेशन दिसता ना त्याच लोकेशनवर आपण जाणार आहोत,
तर नमस्कार, मी श्रावणी, तुमचं खूप खूप स्वागत आहे Shravani Sanket तुमच्या आवडत्या मालवणी यूट्यूब चॅनलवर. तर तुम्ही तुमका माहितीच आहे, आमच्या चॅनलवर नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ येत असतात आणि कोकणात काय घडामोडी घडतं ते तुमका आम्ही सगळे आमच्या चॅनलवर पण दाखवत असतो. तर आता पण तसंच एक विषय खूप महत्वाचो असो, आचरा गावाची गाव पळवणी झालेली आहे. तर तीन दिवसाची या ही गाव पळवणी असता, तर आपण तिकडे जाऊया आणि त्या लोकांशी भेटूया आणि सविस्तर काय गाव पळवणी म्हणजे काय असता किंवा काय त्या माणसांचो एक्सपिरियन्स सगळं जाऊन जाणून घेऊया. तर चला जाऊया आचरा. आचरा गावात नाही, अलीकडे, कारण गावात तर जाऊक नाही म्हणून.
कारण गावात आता कोण नाही.
तर चला जाऊया. काय बोलू इच्छितस?
आणि आम्ही पण पहिल्यांदाच आम्ही जात आहोत तिकडे, तर आमका पण त्यांच्याकडून माहिती घेऊची हा की नक्की ह्यो प्रकार काय असता तो. ऐकून बराच माहिती आहे, पण त्याची लोका थैसुली सांगतली ना ता आता बघूचा की काय त्यांचे कसं काय रवतात बाहेर, कसा काय पुढचा ह्या करतात. दोन तीन दिवस त्यांका बाहेर रवाचा लागता. काय आता सगळ्या तुमका व्हिडिओत बघूक मिळतला. चला तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करूया.
चला हेंका बोलावक देवचा कारण काय तर म्हणजे घुसमटल्यासारखं वाटलं असतं ना, म्हणजे बायकोच बोलली मी बोललोय ना, म्हणून जरा वेळेस म्हटलं देऊया बोला.
<laughs> काय पण
तर चलो चलते है आचरा नाही अलीकडे.
आचरा
<laughs>
पण आचऱ्यातच इकडे हे रस्ते आता रवलेत फक्त करूचे. अकडी एकदा जरा
एक तुमका रस्तो दाखवचा, घराकडे जाताना दाखवतो तो खास.
जाताना दाखवतो एक्सप्रेस हायवे
आपण ज्या ठिकाणी आमका पोहोचूचा होता ते आम्ही पोहोचला. तर हे बघा ती लोकेशन, लोक हय थांबली आहेत आणि मस्तपैकी नदी
कसे टेंट वगैरे बांधून थांबलेत बघा.
नदीच्या बाजूकच अशी थांबली आहेत.
जाय.
हम्म.
तर हे बघा, ये तू इथे. तर हे बघा, आता आपण पोचला हय आचरा जरा पुढे रावला आणि आपल्याबरोबर नरेश.
मीच काय तर बोल.
तर पहिल्यांदाच आपण भेटला, तर बरा वाटला भेटून आणि यांच्याशीच बोलून आपण हय इला. तर आता सगळी जी काय माहिती आहे तुमका, ही जी गाव पळवण कशा केली आता काय असतं, सगळे जे डिटेल्स होते तुमका हे आता व्हिडिओ समजतले. तर चला, हे बघू शकतास तुम्ही की हे असे छोटे छोटे टेंट बांधून माणसं रावलेली आहेत. तरी पण आता हय तुम्ही किती जण आहात साधारण?
तरी वीस एक पंधरा वीस कुटुंब
पंधरा वीस कुटुंबात ना.
ह्याला ना माईक माईक
ची व्हिडिओ सुरू करूच्या आधी हे जेव्हा ह्याच्यात इले खय आपलो गाव सोडून जेव्हा ते इले, ते सगळं घेऊन वगैरे सामान दिले ना, ते थोडे क्लिप्स आहेत ते मी तुमच्याशी शेअर करताय. आणि त्याच्यानंतर ही नक्की प्रथा काय असा ह्या तुमका ह्या व्हिडिओतच समजतले. त्याच्यामुळे व्हिडिओ खरंच स्किप करू नको, कारण पुढे तुमका असे असे गोष्टी समजणारच ना जे ह्याच्या आधी तुमका माहिती नव्हते. तर त्याच्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा.
पारवाडी अर्धी तिकडे आहे त्या साईडला वरती.
पारवाडी, हां. मग आता ही टोटल ना आचरात म्हणशील ना, तर आता हे किती वाडी होत?
तरी सात आचरा एकूण महसुली गावाप्रमाणे आठ वाडी आणि असे इतर बारा वाडी आहेत.
मग ही लोकसंख्या किती होता तरी पण?
पूर्ण आचऱ्याची आता जवळजवळ आठ एक हजार होता अंदाजे.
म्हणजे आठ एक हजार माणसं आता पूर्ण आचऱ्याच्या बाहेरच.
गाव पूर्ण गावाच्या बाहेर गेले.
तर बघताच मित्रांनो की साधारण आठ एक हजार माणसा ही सध्या गावाच्या बाहेर आहेत. आणि हे किती दिवस?
तीन दिवस तीन रात्री
तीन दिवस तीन रात्री हे बाहेरच थांबणार. आणि हे असे छोटे छोटे हे तंबूसारख्या बांधून हे राहतात. तर बघू शकता. आणि काय विरंगुळा म्हणून आता हे क्रिकेट वगैरे चालू आहे.
पाणी भरतात तिकडे.
आणि बघा इकडे पाणी भरण्याचं काम चालू आहे, कारण जेवण वगैरे सगळं हेच करूचं लागतं.
जा पुढे जाऊ, पुढे जा.
ते बघा पाणी भरण्याची लागू म्हणजे पाणी इलेला न चालू केलं आणि सगळे कसे पाणी भरतात बघा. ते बघा पाणी भरूची घाई, जसे मुंबईत कसं आता पाणी सगळे लाईनी लावतात तसेच आता हे एक एक बादली घेऊन इलेले आहेत. पाणी खाईना चालू केला.
इथे मुळी घर घर मारकत मुळी आहे, ते लाईट आणि पाणी मोफत देतं सगळ्यांका.
हां, म्हणजे हयचा मोफत देतात म्हणजे दरवर्षी जेव्हा कधी असतात तेव्हा.
दर म्हणजे गाव गाव पण असा तेव्हा
तर मित्रांनो सांगितल्याप्रमाणे हा एक घर आहे, ते त्यांका जेव्हा कधी गाव पण घेऊन हे बाहेर
पण
विचारायचं काय
येतात,
पारवाडीतलेच मुळी आहे म्हणून.
काय त्यांका विचारायचं.
हां हां वाडीतले जात ना, तर ते त्यांका पाणी आणि वीज खयचो <laughs> हे लिहिले, हे नावं लिहिले मी बघलेच नाही बघा.
हो तो आमचो बंगलो हो तो गरीबाचो वाडा फक्त दोनच एकाच
ते बघा सगळे प्राणी बिनी गाई वासरा बिसरा सगळी बाहेर असतात, कोणच थांबत नाही गावात. तर आपण नंतर थोड्या वेळान जे जुनी माणसं आहोत त्यांच्याकडनं पण जाणून घेऊया की काय ही प्रथा काय आता. हे तुमचो ना, हे बघा गरीबाचो वाडो म्हणून इलेला, येवा वाडो आपलोच असा. आणि मस्तपैकी क्रिकेटची मॅच चालू असा. आणि ही लोकेशन म्हणजे अगदी नदीच्या बाजूकच आहे, त्या साईड का बरोबर नदी आहे. तर आपण नदी वगैरे सगळं दाखवतो, ड्रोनमधनं बघूया आपण कसे काय यांनी या बांधल्यानी आहेत ते. आता हय तीन चार दिवस बाहेर इल्यावर काय आता करायला म्हणतात, सगळे मुलं जे हत जे पोरगे हत ते सगळे क्रिकेट खेळतात. आणि आपण आता ह्यांच्या ह्याच्यात इलाव तर असं हय अशी ह्या बांधल्यानी रूम <laughs> ह्यो बेडरूम असा, तर बघू शकतास तुम्ही.
जेंट्ससाठी बेडरूम
आणि ही कौल रामेश रामेश्वर मंदिरात ना, आणि ती तोफेचो आवाज झालो की तुम्ही बाहेर पडणार सगळे, आणि परत तोफेचो आवाज झालो की परत आत जाणार ना, कौल लावणार.
रामेश्वर मंदिरात. हो हा बाहेर पडतो पुन्हा आता कौल लावणार, आता पुन्हा देवान कौल दिल्यानंतर
तर ती सगळी माहिती घेऊया आपण. आणि आपल्या बघा लाडू वगैरे दिल्यानी आहेत.
बसा ते बसा
होय आतमध्ये इला होय किचन वगैरे म्हणजे ते जेवण वगैरे बनवतात ना, तर सगळं आतमध्ये असे बघा. हे फक्त हे काटियो होते आणि हे रोवून असं ह्या केलेलं आहे बघा. त्याला भात झालो हा, म्हणजे थोड्या वेळानं जेवक बसाक मोकळे आम्ही. <laughs> अरे प्राणी बिनी सगळी वासरा बिसरा सगळी बाहेर काढतास ना. तर ही बघा गावात कोणच नसता. ही आता यांची गुरं वासरा ती सगळी आणून ते गावाच्या बाहेर, वेशीच्या बाहेर नाही.
हा, आणि त्या बारक्या असं पकडू घ्या, सोंड्यासारख्या बघा, तोंड बघा त्याचा. ते घ्या बनवूया.
तर आपल्याकडचो कोकणी माणूस ही जी वासरा आहे का आपल्या घरातली फॅमिली मेंबरच असतं ते. हा हे बघा, तर हे बघू शकतास गणपतीच्या सोंडेसारख्या आता ह्या असा वासराचा, म्हणजे जन्मताच असा.
जन्मतात तोंडारे गणपती जन्मतात.
ते बघा ही आणि अशी हय बांधल्यानी आहेत, मस्त वाटतात. आणि हय ऊस हा, ह्यो कोकणातलो ऊस. तर आता आपण जाणून घेऊया की ही नक्की प्रथा काय असतात ती. तर जे गावातलेच हत त्यांच्याकडून आपण माहिती घेऊया. असे मध्ये पाल असं ह्या करून असे रूम काढलेले आहेत बघा, पडदे वगैरे बघू शकतास तुम्ही.
तर बघा हे ड्रोन शूट घेतात ते तुमका आपल्या व्हिडिओमध्ये बघूक मिळतलेच.
तर नमस्कार, तर आज आपल्याबरोबर एक या गावातलीच म- ह्याच्यापैकी एक तर नाव कसा?
प्रदीप पुरुषोत्तम केळ.
प्रदीप पुरुषोत्तम केळकर. तर ही जी प्रथा काय असतात ती आता आपण ह्यांच्याकडूनच ऐकून घ्यावी, कारण आपण ऐकून होता आपल्या याच्याबद्दल काय माहिती आणि बरेच आपले जे सबस्क्रायबर होतं त्यांनाही काय माहिती नसतला की गाव पळवण म्हणजे नक्की काय असतात. तर आता आपण यांच्याकडूनच जाणून घेऊया की नक्की ही प्रथा काय आहे आणि तुम्ही कधीपासून तुमका समजलं की असं असं विषय असता आणि कशाक लोक ही ते म्हणजे देवाचो कौल झाला जे बाहेर पडतात तो काय नक्की विषय काय तो आमच्या सबस्क्रायबरांका पण जरा सांगा.
साधारण शेकडो वर्षाची परंपरा, तीनशे ते साडेतीनशे वर्षापूर्वीची परंपरा आहे. आणि देवदिवाळीच्या दिवशी देवाला कौल लावला जातो की बाबा गावातील जी लोकं आहेत, म्हणजे जनता आहे, रयत आहे, रामेश्वर हा इनामदार इथला संस्थान राजा आहे.
हम्म.
मग त्याची विनंती केली जाते त्याला की बाबा ही गावातली त्रैवार्षिक जे वार्षिक आहे ते वार्षिकाच्या निमित्ताने लोक गावाबाहेर जायला तू तुझा हुकूम आहे का?
बरोबर.
आणि मग त्यानंतर देवाचा हुकूम होय असा झाला की त्याच्यानंतर बारा पाच मानकरी बसून तारीख निश्चित केली जाते.
हम्म.
सर्वसाधारण कार्तिक पौर्णिमेच्या एक दोन दिवसात तारीख असते, कारण पूर्वीच्या काळी लाईट वगैरे इतर साधनं नव्हती.
नव्हती, बरोबर.
मग पौर्णिमेचं चांद चांदणं, आता शीतल चांदणं आणि पूर्ण उजेड हा हिशोब गृहीत धरून त्यांनी त्यावेळेला त्या आसपासचा दिवस धरलेला आहे, म्हणजे दत्त जयंतीचा दुसरा दिवस आपण धरू.
दुसरा दिवस, बरोबर.
आणि त्याच्यानंतर मग तो कौल झाल्यानंतर लोक पारंपरिक जागा आहेत, आता आपण या ठिकाणी बघितले आहेत तंबू आहेत वगैरे, त्या ठिकाणी जागा साफसफाई करणे, त्याच्यानंतर मग तिथे सारवण घालणे, कारण काही वेळेला ती मळ्याची जागा असल्यामुळे थोडीशी ओलावा असतो, मग ते सारवल्यामुळे थोडंसं कोरडी होत जाते जागा, कारण इथे तीन दिवस राहायचं असलं तरी ते पंधरा दिवस आधी तयारी सुरू होते.
ओलावा सुरू होते, बरोबर.
मग ती तयारी करण्यासाठी मग सारवण घालणे, त्याच्यानंतर मग तंबू ठोकणे, आणि मग आताच्या पूर्वी झावळांची झापं असायची आणि आता मग प्लास्टिकचं युग आलं आहे, त्याच्यामुळे ते इन्स्टंट होतं सगळं.
झापा असायची, बरोबर. बरोबर.
आणि त्याप्रमाणे मग तयारी पूर्वतयारी करायची. चाकरमानी मुंबईतून मुद्दाम या गोष्टीसाठी येतात, हा अनुभव अनुभव, आणि त्यांचे मित्रपरिवार, मित्रमंडळी, शहरातील काही लोक हां ते येतात.
हा, म्हणजे ही गोष्ट अनुभवण्यासाठी, बरोबर. त्यामुळे ते पण येऊ शकतात.
फक्त मूळ मुख्य हेतू काय असतो की गावात कोणी थांबायचं नाही.
गावात थांबायचं नाही. पण आता हे बरीच लोक जे म्हणतात ना की, कारण अशा अफवा पण असतात, काही असतं की बाबा भूतांचा हे असतो किंवा गावात थांबलं तर काहीतरी होईल, म्हणजे नक्की हा काय विषय असतो?
त्याचा मु काय असतं की पूर्वीच्या काळी रोगराई, साथीचे रोग वगैरे भयंकर असायचे आणि आता त्याच्यासाठी वॅक्सिन वगैरे आता तयार झाले आता डिजिटल युगात.
बरोबर.
परंतु पूर्वीच्या काळी एखादा गाव ओस केला म्हणजे मोकळा केला संपूर्ण, तर रोगराई कंट्रोलमध्ये. आपल्याला आपण लॉकडाऊनच्या वेळी पाहिलंय की संपूर्ण गाव बंदी केली किंवा गावातली क्वारंटाईन लोकं केली, त्याच्यामुळे संसर्गजन्य हा जो एकमेकांपासून होणे हा खूप प्रमाणात कमी होतो, निस निर्जंतुक होतो.
बरोबर. निर्जंतुक होण्याचं सा- थोड्यासाठी.
आणि त्याचा दुसरा त्याच्या मागचा हेतू की जी पूर्णपणे ड्रेनेज सिस्टीम असते त्या गावात, ती त्या तीन दिवसात कोरडी पडते.
हम्म, हम्म. बरोबर.
म्हणजे त्याच्यातून उत्पन्न होणारे कुठल्याही प्रकारचे डिसीज असेल किंवा कुठल्याही प्रकारचे जीवजंतू असतील, मग त्यांच्यापासून होणारा धोका हा एक होतो. आणि त्याच्या मागचा एक एक आनंददायी वातावरण निर्माण होतं गावात, रिफ्रेश होतो.
बरोबर.
म्हणजे आपण आता हां सगळे जाती धर्माचे म्हणजे एक जातीय सलोखा वाढतो, जाती धर्मातील काय द्वेष भावना वगैरे काही राहत नाही, सगळ्यांचे एक सलोख्याने राहतात लोक.
सगळी एकत्र येऊन राहतात. बरोबर. तर बघू शकता अशी खूप अशी छान अशी माहिती दिली. पण आता हे आता तुम्ही जे आता परत जाणार ते आता आपण ऐकलेलं की तोफेचा आवाज झाल्यानंतर पूर्ण गाव बाहेर येतं. मग आता मग ही परत जाण्याची जी तारीख आहे ती कशी ठरते किंवा
हो, मग तीन दिवस हा कंपल्सरी ठरलेले असतात आणि मग तिसऱ्या दिवशी म्हणजे आता आपण सोमवारी हे चालू झालं आहे, म्हणजे रविवारी आणि बुधवारी देवाला पुन्हा कौल लावला जातो.
ठरलेलंच असतं? रविवारी. हां,
जसं गाव फुटण्यासाठी म्हणजे गाव बा लोकांना बाहेर पडण्यासाठी कौल लावला जातो, तसा परत गाव भरण्यासाठी म्हणजे लोकांना गावात परतण्यासाठी कौल लावला जातो.
परत येण्यासाठी.
मग त्यावेळेला देवाला विचारलं जातं की तुमचं तीन दिवसाचं वार्षिक आम्ही पूर्ण केलं आहे, तर आता पुन्हा गावात लोकांना यायला तुमची परमि परवानगी आहे का?
बरोबर. थोडक्यात परमिशन घ्यायची देवाची. बरोबर.
हो म्हटलं तर तिथून आपल्या त्या ऐतिहासिक तोफा आहेत शिवकालीन म्हणा, त्या तोफेचा आवाज दिला जातो आणि तो आवाज दिल्यानंतर लोकांना सूचना मिळते की आता गाव भरायला झालं आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
मग लोक आपापली आवरावर करून पुन्हा गावात परततात. हवा पालट होते मुख्य म्हणजे या गोष्टीमुळे, कारण आज आपण हे विकेंडसाठी बाहेर फिरतो, मग एक तीन दिवसासाठी सगळ्यांसाठी विरंगुळा, म्हणजे लोकांना आता काय आपलं लाईफ इतकं फास्ट झालं आहे, डिजिटल झालं आहे, हां म्हणजे प्रत्येकासाठीच टाईम स्पेंड करणं शक्य नसतं.
पास झालं कोण आणि कोणाला वेळ पण देता येत नाही आपल्याला.
मग त्याच्यासाठी आपण काही प्रमाणात प्रत्येकाला वेळ देऊन आपण ही परंपरा पुढे जोपासतो.
जोपासतो. तर बघा मित्रांनो, कशी खूप छान अशी माहिती दिलेली असा आहे आणि खूप धन्यवाद एवढं वेळ आमच्यासाठी काढलंस तू, तर बरं वाटलं.
Thank you. नक्की नक्की,
आणि आता तुमका आपण ड्रोनमधनं पण दाखवतला की कशी खय खय काय काय बांधलेला असा आणि अगदी नदीच्या बाजूक ह्या ह्या बांधलेला असा सगळे जे कॅम्प आहे ते नदीच्या बाजूक असं, तर सगळा तुमका दाखवता. तर चला थोड्या वेळात तुमका आता ड्रोन शूट एन्जॉय करू गावते.
thank you.
धन्यवाद.
एक पप्प्या नारळ आणले देव का?
पूजा.
तास फुल धमाल मस्ती हय चाललेली असता आणि आमका पण बरा वाटला येऊन. सगळी एकदम अशी फ्रेंडली माणसं आहात, आपल्याच गावातली असत, तर बरा वाटला येऊन. आता सगळ्यांचा एक ग्रुप फोटो घेऊया आणि हय हयना आपण निघूया. चढ झालेले आहेत एक खेळाडू. ए थंबनेल गावला मागा. एक
पाणी देव पाणी आणू. गोडी फिट कार्यक्रम. थांब रुपया, ए थांब. म- म- ए उम्या, पाय खेचून असं एक. ओके झालं, ओके झालं.
झाला आता युट्यूबला येत बघ.
आता युट्यूबला तुला घोटी पीठ.
फुल धमाल मस्ती चाललेली आहे. ते हाय नाही करूच्या ह्याच्यात नाही, तो मनस्थितीत नाही.
हा, आता ह्यांचो एक ग्रुप फोटो घेऊया आणि आपण आहे ना निरोप देऊया यांका.
बरोबर. हे बघ, ह्या ताईंनी दाखवलं नाही आपल्याक, मस्तपैकी रूम केला नाही ह्यांनी, किचन बिचन सगळा भारी हा. आणि जेवण झालं तुमचा?
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे. आज आज काय मग?
वांगा बटाटा शेक, अं, वांगा बटाटा मिक्स भाजी, अं, दाल फ्राय, राईस, लोणचं, पापड.
वा मस्त. किती माणसांचं जेवण करणार?
बावीस लोकांचा.
बावीस लोकांचं जेवण. हे बघा टोप बीप किती मोठे मोठे घेऊन इले. पुदिना बिदिना काय म्हणजे पार्टी बिर्टी की?
हो, काल आम्ही आता मटण बनवलेला, आज अं, संध्याकाळी आहे पुलाव आहे.
हा पुलाव येऊ खाऊ संध्याकाळी येऊ खाऊ होता, चुकला आमचा.
हो हो.
मस्त कूलर फॅन बिन सगळा घेऊन येईल, पण आता कूलरची सध्या काय गरजच नाही ना, एकदम थंडी.
नाही तरी पण हा थंडीसाठी आणलेला आहे.
हो थंडी पण भरपूर असते ना इकडे.
थंडी भरपूर आहे रात्री.
हो भारी.
आणि सगळी गावातली माणसं ना लय भारी आहेत, हसी मजाक फुल चाललेलो. आणि परत एकदा धन्यवाद, कारण तुझ्यामुळे आमका ही व्हिडिओ मिळाली आणि ही माहिती पण मिळाली.
धन्यवाद. हो.
ए कसं वाटलं तुका? मजा करतात ना? आईस्क्रीम आलो इलो अकडिया. <laughs> तेव्हा यांका पण होया आता. गो माका दे <laughs> पाहायला. तर हे बघा मांजू झोपला उन्हात, थंडी लागता मांजरा का.
सोय करून
हे मुळे हे जे आहेत ना हे रसवालेच आहेत वरती. आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे यांची आता हे जेवढी लोकं आहोत त्यांच्या सगळे लाईटीसाठी आणि पाण्यासाठी सगळी सोय हेच करतात.
ह्या दुकान ना यांचा,
हा, त्यांच्या दुकानवरती
आणि आता आपण नदीकडे जात आहोत.
ही नदी बदी पाणी बिणी येत नसेल
तसं वर येत नाही ना पाणी एवढा
वर म्हणजे भरपूर असला तर होय, एवढा एवढा असतो त्यांच्या त्याच्या बरोबर आतमध्ये असतं त्याच्या बरोबर.
काय
हो, तर येत असतं ना.
होय.
मग गाडी बिडी खाली ठेवूक नको.
नाही,
हे पूल खयचो म्हणतात?
ह्यो आचरा पारा पारावरची नदीचं.
आचरा पारावरची नदीचो, बरोबर. आचरा पूल म्हणतात तो ह्योच ना,
हा, ह्योच. त्या साईडीक आचरा लागता, या साईडीक देवगड तालुका लागता. मालवण आणि देवगड.
देवगड तालुक्याला. आता आम्ही देवगडात उभे आहोत, आचरा समोर आला कडे
मालवण तालुका
तो मालवण तालुको.
मालवण तालुका, बरोबर.
तिकडे देवगड तालुका.
मुळे सोदतो.
भारी. तर मित्रांनो हे बघा, ह्या जा ना ह्या आपला देवगड असा आणि ब्रिजच्या त्या साईड का मालवण तालुको, म्हणजे ह्यो देवगड तालुको आणि अकडे मालवण तालुको. तर आचरा या मालवण तालुक्यात येता. तर बघू शकतास कसला पाणी भरती आहे ना.
हम्म भरती आता सुकात आता पाणी आता.
आणि आता हे जेवढे आता हय बाहेर रवाकत ते हय खेळणार बिळणार मस्ती करणार आणि त्याच्यानंतर अकडी आंघोळी घेणार.
आता खारा होतला.
ते बघा तकडी खेळतातच हत, व्हॉलीबॉल खेळतात ते बघा. ते एक वेगळो अनुभव हा, ते ह्यो वेगळो अनुभव हे जगत असतात आणि खूप भारी वाटला. आणि एक आपल्या कोकणातली प्रथा ही आपल्या का समजली, आपल्या व्हिडिओद्वारे समजली
डॉक्टर की काय
डॉक्टर येतात ना कॅम्प घेऊन.
येतात.
हो, हे सरकारी दवाखान्यातले.
तर आता त्यांच्याकडे सरकारी दवाखान्यावाले चेकिंगसाठी वगैरे इले आहेत, कारण बाहेर राहतात काय कोणाक बरा नसत काय नसत, तर खूप त्याच्यासाठी.
हो जरा पॉज करा.
तर मित्रांनो ह्यो व्हिडिओ कसं वाटलं नक्की सांगा. नरेशने आपल्या खूप मदत केल्यान आणि श्रावणी आणि माझ्यासाठी ह्यो पहिलोच अनुभव होतो, आमका पण भारी वाटला. आणि गावकरी जे काय धमाल मस्ती करतात ते आमका बघून भारी वाटला. तुम्ही पण जर या गाव पाहिनातले हाच नाही ह्यो व्हिडिओ बघतास तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही खंय थांबलास रावाक ता पण आपल्याक सांगा. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.
बाय बाय.
तर ब्रिजवर ना आम्ही तुमका दाखवतो कसा वाटतं आता ते बघा, कशी लोक सगळी आहे ना, दिसतात काय माहिती नाही. हा दिसतात थोडीफार. या बागेत थांबली आहेत.
तिबो तकडी पण होत तिबो ते बागात म्हणत ना, बागात ते तकडी ती वाटतं.
हा ते बघ, म्हणजे म्हणजे ह्या ह्या ही नदीच्या काठी सगळी लोक येऊन होतो, म्हणजे पाण्या बिण्याची पण सोय होऊ हवी, आंघोळीची सोय होऊ हवी किंवा बाकीची पण सुविधा. ते बघा तिकडे लांब असे झेंडे दिसतात ना,
झूम करून दाखव, फाय एक्स वर दाखव, आता टेन एक्स कर.
ते बघा, ही बघा इकडे पण त्यांचो कॅम्प हा.
पण मजा भारी मजा करतात ना,
भरपूर लोक, मस्त
भारी वाटलं आमका पण बघून
भारी वाटला, मस्त एक नंबर. ह्या जागा ना ती त्यांच्या वाडीतलीच, पण त्यांका सगळी याद येत, म्हणजे लाईटीचा, पाण्याची, राहण्याची सगळी सुविधा ही लोक करून देतात.
पाण्याचा सगळा. आणि याक भारी वाटला की आपल्या हयच ऊस पिकवतात आणि त्याच ऊसाचा रस देतात आणि त्याचे
हा आणि एक इकडे ना तुम्ही उसाचा रस खाऊक विसरू नका, उसाचा रस पिऊक विसरू नको, कारण हे आहेत ना हे स्वतःच ऊस पिकवतात आणि त्याच ऊसाचा तुमका रस काढून देतात.
कारण ह्यो कोकणातलो ऊस हा. हे बघा या त्यांचा हय येताच ना तर हय तुम्ही नक्की थांबा.
आता आम्ही पण एक पिऊया असं म्हणतोय, पिऊया ना.
नरेश का फोन लाव. ते बघा तर हय येताच तर ह्यो ऊसाचो रस पिऊक विसरा नको, कारण ह्यो ऊसाचो रस पण ऊस पण हयच होता आणि त्याचो ह्यो रस असा. ह्या बरा वाटला, म्हणजे एका मराठी माणसावर गर्व होण्यासारखी गोष्ट आहे.
केळी बघा ती कशी आहेत आपल्या
खयची हिरवी? दादा हिरवी केळी कशी आहेत? हिरवी पन्नास रुपये. हवी तू कापा करणार असेल तर बघ. आचराचो जो पूल हा तो लागायच्या आधीच हय उसाचा ह्या हय उसाचा रस पण मिळता, परत भजी वगैरे आणि जसं काय आपल्याकडे जा काय असता केळी म्हणा, परत ती कणगी वगैरे काय असतात आपण मिळता तुमका. थंय बघू शकतास. आणि तुमका मस्तपैकी गरमागरम भजीचो आस्वाद तुम्ही घेऊ शकतास आणि थंडगार अगदी उसाचो रस पण पिऊ शकतास. वा एका म्हणतात अरे तुका दिले न्ही.
चर्स नंतर आधी पितय.